ही टीम सर्व अ, समाज बांधव हे गेले गेले असे कळलं असताना तिथं अ, कल्याण देशमुख आणि बालाजी वानखेडे सुद्धा हे कळल्यानंतर ते तिथं गेले. मग हे आमने सामने विषय झाला आणि दादांनी, मनोज दादांनी त्यांना झापलं सुद्धा की तुम्ही मनानं असं काय करता, तुम्ही ठेका घेतलाय का मराठा समाजाचा, तुम्ही दोघंच आहेत का? या गोष्टी तिथं सर्वांच्या समोर झाल्या आणि त्याचं क्लिअरिफिकेशन या बांधवांनी सगळ्यांनी इथं दिलेलं आहे. तर दहा रोजी अ, श्री कल्याण देशमुख आणि श्री बालाजी वानखेडे यांनी जी हिंगोलीमध्ये मराठा समन्वयक म्हणून एक जी पत्रकार परिषद घेतली, त्या त्यामध्ये अजित मगरला मराठा समाजाचा पाठिंबा नाही असं सामना वृत्तपत्रात आणि सोशल मीडियावर जे आलं ते वाचून अ, कळमनुरी विधानसभेतील अ, सकल मराठा समाजातील बांधव हे अ, अंतरवाली सराटी येथे अ, स्वतःहून अ, काल दिनांक अकरा रोजी गेले. अ, जवळपास पस्तीस ते चाळीस गावातील हे समाज बांधव होते आणि त्यांनी तिथं गेल्यानंतर मनोजदादा जरांगे यांना विचारलं की आपण असा काही संदेश दिला होता का, यांना पत्रकार परिषद घ्यायला सांगितली होती का? तर त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही उमेदवाराला पाठिंबा दिलेला नाही, मी कुणाचंही कुणालाही पत्रकार परिषद घेऊन कुणाचं नाव घ्या, याला पाठिंबा आहे त्याला पाठिंबा नाही असं कुठलंही अ, सांगितलेलं नाही, ह्यांनी मनानं केलं, या गोष्टी चूक आहेत. आणि त्यांनाही खडसावून सांगितलं की अशा गोष्टी तुम्ही माझं नाव वापरून किंवा सकल मराठा समाज हे नाव वापरून आपण करू नये. त्या अनुषंगानं मग मला हे जे समाज बांधव जे पस्तीस चाळीस गावातले गेले होते त्यांनी एक मला अ, विनंती केली की तुमची ही बातमी वाचून, सामना पेपरमध्ये आलेली तुमची बातमी वाचून आम्हाला राहवलं नाही आणि आम्ही अंतरवाली सराटी गाठलं आणि तिथून आल्यानंतर त्यांनी मला सविस्तर इतिवृत्तांत सांगितला आणि मला असं सांगितलं की तुम्ही एक पत्रकार परिषद आयोजित करा आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये आम्ही सांगतो, आम्ही बोलतो, आपण तुम्ही आ- आयोजित करा, हे लोकांना क्लिअर झालं पाहिजे, समाज बांधवांना सगळ्या क्लिअर झालं पाहिजे की जो नेता अठरा पगड जातीला सोबत घेऊन अ, शेतकऱ्यांचे काम करतो, गोरगरीब अ, लोकांचे काम करतो, जो सातत्यानं पाच वर्ष या विधानसभेत रोज असतो, त्या नेत्यावर असे जर शिंतोडे उड- उडवले तर आम्हाला ते मान्य नाही. म्हणून तुम्ही एक पत्रकार परिषद घ्या, आम्ही तिथं म, स- अ, पत्रकारांना सांगतो आणि आपल्या माध्यमातून जास्तीत जास्त अ, मतदारांपर्यंत, जनतेबरोबर ही गोष्ट जायला पाहिजे. त्या निमित्तानं इथं मी मग पत्रकार परिषद आज आयोजित केली. समाज बांधव जे अंतरवाली सराटीला इथं गेले होते त्यांनी अ, स्पष्टीकरण दिलं, तिथं काय काय घडलं, त्या अनुषंगानं मी इथं पत्रकार परिषद आयोजित केली होती.
दोन हजार चौदाची निवडणूकमध्ये डॉक्टर संतोष टारफे हे विजयी झाले. त्यांचा कार्यकाळ पाच वर्षाचा जनतेने बघितलेला आहे. त्याच्यानंतर आताचा एकोणीस ते चोवीस हा आमदार संतोष बांगर यांचाही कार्यकाळ बघितला आहे. या कार्यकाळामध्ये काय होतं, नुसती स्टंटबाजी, पुरातून वाचवले, पुरातून वाचवले तुम्ही लोकांना असं म्हणता. एनडीआरएफच्या जवान कुठे गेले होते? तुम्हीच बोटीमध्ये तुमचे कार्यकर्ते बसून नेता, तुम्हीच ड्रोन कॅमेरा आणता, तुम्हीच तुमची शूटिंग करून पुन्हा निवडणुकीमध्ये एल सी डी स्क्रीनवर तुम्ही दाखवता. मग एक दोन तीन तारखेला जी अतिवृष्टी, सप्टेंबरला जी अतिवृष्टी झाली, त्या अतिवृष्टीचे पैसे का नाही आले शेतकऱ्याला? तुमचं गव्हर्नमेंट, तुमचे मुख्यमंत्री जवळचे, मग यायला पाहिजे होतं, ते आले नाही. शेतकऱ्याला मदत मिळाली नाही, बाजूच्या परभणी जिल्ह्याला मिळाली, नांदेड जिल्ह्याला मिळाली. मग ते काम करण्यापेक्षा, स्टंटबाजी करण्यापेक्षा तुम्ही जर हे मदत जी आहे शेतकऱ्यांसाठी, अनुदान जे आहे ते मिळवण्यासाठी त्या विधानसभेत प्रयत्न केले पाहिजे. आणि चौदा ते एकोणीसचा कार्यकाळ डॉक्टर संतोष टारफेचा होता. त्यांनी माझं आमचं सरकार नाही म्हणून कुठलंच काम केलं नाही. काही गोष्ट झाली की आमचं सरकार नाही. आमदार, एक आमदार म्हणजे शंभर हत्तीचं बळ असतं त्याच्यामध्ये. तुमचं सरकार नसताना सुद्धा तुम्हाला निधी खेचून आणता येतो. तुमच्यात ती क्रियाशीलता पाहिजे, तुमच्यात ती कार्यक्षमता पाहिजे. नुसतं म्हणून जमत नाही. आता मी आलो निवडून आणि माझं सरकार नाहीये तर मी म्हणायला नाही पाहिजे की माझं सरकार नाही, मी काहीच देऊ शकत नाही. तुमच्यात ती धमक असली तर तुम्ही उमेदवारी घ्यायला पाहिजे, निवडून यायला, सामोरं जायला पाहिजे निवडणुकीच्या, असं माझं स्पष्ट मत आहे. निश्चितपणानं एक दोन यांनी नेहमीच सांगितलं की मी कुठलाही उमेदवार दिला नाही आणि कोणाला पाठिंबा नाही किंवा कोणाला विरोधही नाही. मग असं असताना इथल्या जिल्ह्याच्या लेवलला किंवा तालुक्याच्या लेवलला कोणी असं म्हणायला नाही पाहिजे, कोणाचं नाव नाही घ्यायला पाहिजे. जे मनोज दादा सांगतील ते त्यांनी आदेश पाळायला, ते जर समन्वयक स्वतःला म्हणत असतील तर मग त्यांनी दादाचं ऐकायला पाहिजे होतं. ते ऐकत नाही, स्वतःहून पत्रकार परिषद घेतात. आंदोलनात तर सर्वच होते ना, समाज बांधव म्हणून मी सुद्धा सातत्यानं आंदोलनात, प्रत्येक आंदोलनात होतो. मी या भागामध्ये अठरा पगड जातीसाठी काम करतो, मी शेतकऱ्यासाठी काम करतो. मग अशा जर अठरा पगड जातीसाठी काम करणाऱ्या माणसाला जर हे टार्गेट करून यांचं नाव, माझं नाव बदनाम करत असेल तर यांना कुठेतरी भीती वाटायला लागली दुसऱ्या राजकीय पक्षांना की याचा अपक्ष म्हणून फॉर्म भरला आणि अपक्ष म्हणून याचा आज आलेख वर आहे आणि हा निवडून येऊ शकतो, म्हणून कुठेतरी माझं खच्चीकरण करण्याचा यांनी प्रयत्न केला. परंतु असं काही होणार नाही. या भागामध्ये मी सोळा वर्षापासून काम करतो, सर्व लोकांना माहिती, सर्व जाती धर्मातल्या लोकांना माहिती. मी वंचित बहुजन सारख्या नवख्या पक्षाकडून सुद्धा उमेदवारी घेतली आणि निवडणूक निवडणूक मागच्या वेळेस लढवली आणि दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळवली. जो रनिंग आमदार होता तो डॉक्टर संतोष टारफे, ते सुद्धा तीन नंबरला गेले. माझे मतच सांगतात की माझं इथं काम काय आहे. त्यामुळं अशा माणसाला बदनाम करायचं हे त्यांचं षडयंत्र आहे आणि ते षडयंत्र सर्व मराठा समाज बांधवांनी इथं हाणून पाडले. मनोजदादा समोर हा विषय एक दीड तास चालला आणि तिथं त्यांनी क्लिअरिफिकेशन दिलं आणि त्यांना या याच्या पुढे अशा प्रकारच्या गोष्टी करू नका म्हणून खडसावलं सुद्धा.